खास स्वामी भक्तांसाठी घेऊन आलो आहोत नंबर वन Nirdhar News प्रस्तुत ब्रम्हांडनायक एक विशेष मालिका.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नंबर वन Nirdhar News प्रस्तुत ब्रम्हांडनायक या विशेष मालिकेत कुणकवळे मालवण येथील श्री स्वामी समर्थ मठाची माहिती आपण जाणून घेतली. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र कुणकवळे येथील मुख्य न्यास निर्माता सुनील शांताराम साळकर गुरुजी यांनी शास्त्रशुद्ध माहिती आपणास दिली. या मठाच्या वरती श्रीयंत्र का आहे याच्याविषयी त्यांनी माहिती दिली. याचा पहिला भाग आपण पाहिला असेल, जर पाहिला नसेल तर आवर्जून भाग एक पहा. नंबर वन Nirdhar News प्रस्तुत ब्रम्हांडनायक या विशेष मालिकेत श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र कुणकवळे भाग दोन देताना आम्हाला आनंद होत आहे. या केंद्राचे मुख्य न्यास निर्माता सुनील शांताराम साळकर यांनी ही माहिती दिली आहे. आमचे नंबर वन Nirdhar न्यूजचे प्रमुख परेश राऊत यांनी त्यांची मुलाखत घेतली. तर पाहूयात.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. निश्चितच या मठाविषयी अनेक गोष्टी ज्या आहेत त्या शास्त्रशुद्ध आहेत असं या सगळ्या माहितीवरून जाणवते. मग ती मूर्तीची चल अचल प्रक्रिया असू देत, त्याशिवाय या ठिकाणी असलेले अष्टकोनी जे आहे दर्शन आहे किंवा अष्टकोनी प्रकारामध्ये ज्या पद्धतीने गाभाऱ्याची रचना केलेली आहे, हे सगळं जर बघितलं तर हे शास्त्रोक्त पद्धतीने करण्यात आलेलं आहे, विचारविनिमय करून केलेलं आहे, त्याला एक शास्त्राचा आधार आहे. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी गुरुजी मला एक जाणवली स्वतःला की आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्ही मगाशी म्हणालात त्याप्रमाणे आपल्याला एक प्रकारची एक ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जा मागचं कारण काय, अगदी आपलं वरती पिरॅमिड देखील आहे आणि त्या मागचं ह्या रचनेमागचं आणखी काही कारण आहे का?
सर्वात खूप अतिशय उत्तम प्रश्न विचारलेला आहे तुम्ही. हे महत्वाचं असं आहे की जेव्हा स्वामी भक्त या मठामध्ये प्रवेश करेल तेव्हा लक्षात येईल बघा, तो स्वामींचं दर्शन घेत असतेवेळी तो प्रत्यक्ष उत्तरेची ऊर्जा घेऊनच येईल. म्हणजे त्याला ती ऊर्जा प्राप्त झाल्यानंतर तो स्वामी महाराजांचं आपलं आराध्य देवतेचं दर्शन घेईल. दर्शन घेतल्यानंतर तो ज्या वेळेला प्रदक्षिणा करतो, ज्याला अष्टांग दर्शन, असं कुठेही कुठल्याही मंदिरामध्ये किंवा कुठल्याही मठामध्ये कुठल्याही देवतेचं अष्टांग दर्शन होत नाही. आणि या ठिकाणी अष्टांग दर्शन होईल याची काळजी घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे बघा मित्रांनो, की ज्या वेळेला ही पृथ्वी निर्माण झाली त्यावेळेला या जीवजंतूचं मानवाचं रक्षणासाठी भगवान विष्णूने अष्टदिक्पालांची रचना केलेली आहे. या पृथ्वीच्या आठही दिशांमध्ये जे दिक्पाल आज अहोरात्र काम करतायत, म्हणजे एक त्यांच्या माध्यमातून, त्या दिशांच्या माध्यमातून एक ऊर्जा येत असते. त्या ऊर्जेचं संक्रमण केव्हा होईल तर ह्या दिशा मुक्त असतील तेव्हा होतील. आणि या ठिकाणी ह्या प्रत्येक दिशा मोकळ्या असल्यामुळे याचं संक्रमण होतं, नॅचरल संक्रमण होतंय. आणि या संक्रमणाचा संक्रमणाचा परिणाम म्हणून ही ऊर्जा तुम्हाला प्रत्येक जातकाला जा-, जाणवते आहे. दुसरं महत्वाचं असं आहे की या मठाची रचना जी आहे ती एखाद्या रथासारखी आहे. जेव्हा स्त्री पुरुष हे स्वामी भक्त आपल्या आराध्य देवतेचं दर्शन घेतात, दर्शन घेतल्यानंतर प्रदक्षिणा करतात, प्रार्थना करतात आणि पुरुष हा पूर्व दिशेकडून बाहेर जातो आणि स्त्री माता भगिनी आहे ती पश्चिमेकडून बाहेर जाते. स्त्री आणि पुरुष ही आपल्या संसाराची महत्वाची दोन चाकं आहेत आणि हा मठ हे संसाररूपी एक रथ आहे आणि ही रथाची दोन चाकं बाहेर गेल्यानंतर परत ती पाठीमागे एकाच रस्त्याला एकत्र येणार आहेत. यांना दोघांनाही ही ऊर्जा सगळी प्राप्त होऊन त्या त्या दिशेची ऊर्जा प्राप्त होऊन ते एकत्र येणार आहेत. त्यांनी एकत्र आल्यानंतर त्यांनी क्षणभर मागे वळून पाहायचं आहे. मागे कुठे पाहायचं आहे तर ज्या ठिकाणी आपण कळस म्हटलेला आहे तिथे श्रीयंत्राची रचना घेतली केलेली आहे. त्या यंत्राचं क्षणभर मागे वळून दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शनाने फलप्राप्ती करणारे ते यंत्र असल्यामुळे निश्चितच अर्थार्जनामध्ये त्या जातकाला मध्ये त्याचा लाभ होईल. म्हणजे या मठामध्ये ऊर्जेचं जे, जे संक्रमण आहे ही प्रक्रिया होत राहते. जातक ज्या ज्या ज्याप्रमाणे येत राहील आणि ही ऊर्जा घेत राहील, या ऊर्जेमुळे किंवा स्वामी महाराजांच्या आशीर्वादामुळे त्याच्या जीवनातील काही भाग आहेत जे संचित आहेत ते निश्चितच बदलणार आहेत. याची प्रत्येकाने अनुभूती घ्यावी. कालांतराने याचे रिझल्ट आता आपण दोन महिने दोन ते अडीच महिन्याचा कालावधी लोटलेला आहे, त्यामध्ये आपण ही अनुभूती घेतो आहोत. पण ज्या ज्या वेळेला ह्या संक्रमणाचा काळ जास्तीत जास्त होईल तेव्हा त्याचे रिझल्ट गुणाकाराच्या पद्धतीत असतील असा आमचा ठाम विश्वास आहे. ओके.
जशी आपण या मठाची रचना पाहतो आहोत की जसं पिरॅमिड आहे किंवा अगदी काही ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी मा-, ज्याला आपण मोजून मापून जसं केलेलं आहे त्याप्रमाणे केलेलं आहे. तसेच आपण एक, एक चांगली एक गोष्ट दिली आहे, ती म्हणजे एक सुबक मूर्ती जी आहे स-, स्वामींची, ती सुबक मूर्ती या ठिकाणी दिलेली आहे, त्याविषयी जरा माहिती द्यावी.
या मूर्तीच्या ही मूर्ती जी आहे ही मूर्तिकाराने समर्पित केलेली आहे. इथे कुठेही व्यवहार नाही. हे जे मूर्तिकार आहेत यांचा आणि आमचा बऱ्याच वर्षाचा सहवास आहे. जेव्हा मठाची निर्मिती करण्यात जे ठरलं, पण मूर्ती कोण करणार हे ठरलं नव्हतं. जेव्हा त्या मूर्तिकारांची माझी भेट झाली तेव्हा मी म्हटलं, त्यांनी मला प्रश्न विचारला मूर्ती कोण बनवणार, तेव्हा मी त्यांना सहज म्हटलं मूर्ती आपण बनवणार आहोत. आणि त्यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. त्यांचं नाव आहे सचिन मापणकर. हे आपल्या कोकणातलेच आहेत. वेंगुर्ल्यामध्ये त्यांचं वास्तव्य असतं. मुंबईमध्ये शिल्पायन नावाची त्यांची एक वर्कशॉप आहे, एक कंपनी आहे. तिथे अतिशय चांगल्या प्रकारे ते हे काम करत असतात. आणि ही जी मूर्ती आहे, एक आमचा अभ्यास म्हणून आम्ही एक विचार केला होता की या मूर्तीचं जे काम आहे, ज्याला आपण म्हणतो की मेटल वितळवून ती मूर्ती तयार केली जाते, ही एका अशा ठिकाणी करावी की ते पुण्यक्षेत्र असेल. म्हणून आम्ही यासाठी त्र्यंबकेश्वरचा विचार केला. आणि त्र्यंबकेश्वर हे पुण्यक्षेत्र आहे, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की प्रभू रामचंद्रांचं तिथे वास्तव्य होतं. मग त्या पुण्यभूमीमध्ये ह्याचं पूर्ण पंचधातू, जे पाच धातू जे आहेत ते वितळवून ही मूर्ती त्या पुण्यभूमीमध्ये तयार झालेली आहे. आणि त्या मूर्तिकाराने हे समर्पित केलेलं आहे. म्हटलं याचं कुठलंही मूल्य घेतलेलं नाही, म्हणजे ही पूर्ण समर्पित आहे. आणि महत्वाचं असं आहे, मूर्तिकार मूर्ती देतो, व्यवहार करतो, इथे ते व्यवहार झालेले नाही. ते मूर्तिकार स्वतः प्राणप्रतिष्ठापना या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन त्याने हे कार्य, मोलाचं कार्य केलेलं आहे. असं कुठल्याही मठामध्ये होत नाही, बरोबर ना? ते इथे झालेलं आहे. त्याच्यामुळे ही कदाचित ऊर्जा, ती जी ऊर्जा संक्रमण व्हायला अजून मदत झालेली आहे.
त्यांनी याच्यापूर्वी स्वामींची अशी मूर्ती केली होती.
नाही, ही मूर्ती त्यांच्या जीवनातली पहिली आहे आणि आता प्रारंभ आहे, याच्यानंतर हा भाग सुरू होईल.
जसं या ठिकाणी मूर्ती स्थापना वगैरे झालेली आहे, तसा अ, काही दिवसांपूर्वी काही म-, दिवसांपूर्वी या ठिकाणी एक मोठा समारंभ झाला प्राणप्रतिष्ठापनाचा. तो समारंभ काय होता, कशा पद्धतीने होता?
जेव्हा प्राणप्रतिष्ठा करायची ठरली ना, त्यावेळेला शिवशक्ती महायज्ञ करण्यात आला. आणि हे यज्ञ करण्यासाठी ही यज्ञ करणारी जी काही मंडळी पुरोहित होते, हे ओंकारेश्वर म्हणजे नर्मदेच्या काठावर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग आहे, तर त्या ओंकारेश्वरवरून गुरुजी ही प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी आले आणि त्यांनी पाच दिवस हवन केलेलं आहे. शिवशक्तीला आव्हान करून, स्वामी समर्थ महाराजांना आव्हान करून त्यांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. तुम्हाला मला सांगायला इथे आनंद होईल की जेव्हा प्राणप्रतिष्ठा हवन कार्य होतं त्या हवन कार्यामध्ये तिसऱ्या दिवशी प्रत्यक्ष स्वामी महाराजांची मूर्ती त्या हवन कार्यामध्ये प्रगट झालेली आहे आणि ती कॅमेरामध्ये कैद झालेली आहे. परंतु याचा आम्ही कुठे इश्यू केलेला नाहीये. पण ह्या घटना, कारण मंत्रशक्ती आणि तुमची रचना या दोघांचा एकत्र मिलाप व्यवस्थित असेल तर तुम्ही ठरवत असलेल्या गोष्टी निश्चित घडतील असा आम्हाला विश्वास होता. कारण शास्त्र, गुरु आणि देव याच्यावर जर विश्वास असेल तर निश्चित तुम्ही ठरवलेली गोष्ट यशाकडे घेऊन जाणार.
नक्कीच. आता त्यानंतर या हा जो सोहळा होता त्या सोहळा नंतर या ठिकाणी जी दैनंदिन किंवा अशा पद्धतीचे काही ह्याच्यामध्ये कार्यक्रम होतात ते कोणकोणते आहेत या मठामध्ये?
आता एक लक्षात घ्या की आता हा मठ मे मध्ये म्हणजे गुढीपाडव्याला त्यांची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. पण त्यानंतर आता बघा, पहिला कार्यक्रम म्हणजे गुरुपौर्णिमा, ज्याला दक्षिणायन प्रारंभ असणार. त्या दिवशी या वेळेला योगायोग असा आहे की गुरुवार आहे, गुरुपौर्णिमा आहे आणि दक्षिणायनचा प्रारंभ त्यावेळेला तिथे होणार आहे. म्हणजे हा दुग्ध शर्कराच योग आहे. तर या योगाचा आम्ही ऍडव्हान्टेज घेऊन गुरुपौर्णिमा हा पहिला कार्यक्रम इथे होणार आहे. त्यानंतर याच्यानंतर जे काही अनुषंगाने म्हणजे स्वामी प्रगट दिन आहे, दत्त जयंती आहे, हे सगळे सोहळे या ठिकाणी दत्तगुरूंचे ज्या ज्या दत्तस्थानावर ज्याप्रमाणे होतात ते सगळे सोहळे इथे या ठिकाणी होणार आहे. एक लक्षात घ्या, या ठिकाणी गुरुवारी दर गुरुवारी महाप्रसाद असतो आणि अतिशय शिस्तबद्ध स्वामी भक्त या हा महाप्रसाद घेत असतात आनंदाने. आतापर्यंत चारशे ते साडेचारशे प्रत्येक गुरुवारी असं स्वामी भक्त प्रसाद आनंदाने घेत असतात. त्याचप्रमाणे पौर्णिमेला इथे महाप्रसाद असतो. पौर्णिमेला पादुका, श्रींच्या पादुकांवर अभिषेक असतो, त्यांचं पूजन असतं आणि सायंकाळी आरती पालखी बाहेर काढली जाते, म्हणजे पालखी निघते, पालखी सोहळा इथे असतो आणि हा पालखी सोहळा सुद्धा अतिशय नयनरम्य असतो. तर त्याचा सगळ्यांनी, सगळ्या स्वामी भक्तांनी आनंद घ्यावा आणि त्या कार्यामध्ये सहभागी होऊन त्याचं प्रत्यक्ष ऊर्जा काय आहे ही याचा अनुभव घ्यावा.
या संदर्भात या मठाविषयी माहिती मिळाली, सुंदर माहिती या निमित्ताने मिळालेली आहे. निश्चितच अनेकांचे मन आणि पावलं या मठाकडे वळतील यात काही शंका नाही. या मठामध्ये दैनंदिन जे उप कार्यक्रम होतात ते कसे असतात?
हा मठ जो आहे स्वामी समर्थ महाराजांचा, हा सकाळी साडेसहा वाजता ओपन होतो आणि ओपन झाल्यानंतर त्यांचं जे पूजनाचं काम कार्य आहे हे सकाळी नऊ वाजेपर्यंत चालतं. आठ वाजता त्यांची आरती होते आणि दुपारी साडेबारा वाजता त्यांना महाप्रसाद दिला जातो. त्यानंतर मठ एक वाजता बंद राहतो. एक ते चार पर्यंत मठ बंद आहे. फक्त अपवाद गुरुवार आहे. गुरुवारी मठ बंद राहत नाही, तो पूर्ण त्या दिवशी चालू असतो. रात्री संध्याकाळी साडेसातला आरती, प्रार्थना, जप हे सगळं झाल्यानंतर स्वामींना दुधाचा प्रसाद दाखवला जातो, अर्पण केला जातो आणि त्यानंतर इथे त्यांना शेतघरामध्ये या पलंगावर निद्रा दिली जाते. आणि निद्रा देण्याच्या पूर्वी त्यांना हुक्का देण्याची जी पद्धत अक्कलकोटला आहे त्याचप्रमाणे इथे त्यांना अक्कलकोट जसं हुक्का देतात त्याप्रमाणे हुक्का दिला जातो आणि त्यानंतर इथे शेजारती केली जाते आणि त्यांना निद्रा दिली जाते. रात्री साडेनऊ वाजता मठ पूर्णपणे बंद होतो. अशी या ठिकाणी दैनंदिन कार्य चालतात.
दत्तात्रय श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
नक्कीच अगदी ब- हे जो हा जो परिसर जो आहे स्वामी समर्थ मठाचा, तो परिसर निसर्गरम्य आहे. अतिशय अ, निसर्ग देखील अ, या ठिकाणी आपलं दर्शन घडवत आहे अशा पद्धतीचं आहे. त्याचबरोबर या मठाच्या अ, बाजूला औदुंबराचं जे ब- वृक्ष आहे त्याविषयी आपण जाणून घेतो आहोत अ, गुरुजींकडून. नेमकं क- औदुंबराच्या वृक्षाविषयी माहिती सांगा.
का आहे, या पूर्ण मठाची रचना केल्यानंतर दोन हजार अठरामध्ये याचा प्रारंभ झालेला आहे. सात वर्षाचा काळ लोटलेला आहे. सात वर्ष आम्ही अहोरात्र काम केल्यानंतर हे मठ निर्माण झालं आहे. जेव्हा तीन वर्ष बांधकाम करून झाल्यानंतर या ठिकाणी ही भरणी करण्यात आली आणि भरणी केल्यानंतर हे औदुंबर महाराज स्वतःहून उगवलेले आहेत, त्याचं लागवड केलेली नाही आहे. जेव्हा स्वामी महाराजांची जेव्हा आपण र-, मठाची रचना करतोय आणि त्यांचं नामस्मरण करतोय त्यावेळेला अशी एक ही गुड साईन आहे ज्याला आपण म्हणूया की स्वामी महाराज प्रत्यक्ष या ठिकाणी उगवलेले आहेत. ह्या म-, हा जो म-, वृक्ष आहे, ह्या वृक्षाचं जसं मठाचं मठ ज्याप्रमाणे बांधकाम त्याचं बहरत गेलं त्याप्रमाणे हा वृक्ष सुद्धा तुम्ही वृक्षाकडे पाहिला तर तुमच्या लक्षात येईल, ह्या वृक्ष त्या मठाप्रमाणेच बहरलेला आहे आणि त्याची ग्रोथ एवढी आहे की ती बघूनच आल्हादकारक वाटते आपल्याला.
सर, ही होती या मठाविषयीची माहिती. ब्रम्हांडनायक या विशेष मालिकेमध्ये आपण त्या त्या मठाकडे जातो, त्याचं दर्शन घेतो आणि तेथील ती माहिती आपण जी आहे ती आपण जाणून घेतो आणि ती आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचत आहोत. हा जो भाग जो आहे ब्रम्हांडनायक, हा भाग आपल्याला देताना आम्हाला खूप आनंद होतो. कुणकवळे या ठिकाणी हा मठ स्थापित आहे. हे अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने याची वास्तुरचना करण्यात आलेली आहे. वरती दोन बाजूला पिरॅमिड्स आणि मध्ये लक्ष्मी यंत्र अशा पद्धतीची रचना आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर अष्टकोनी त्याचं दर्शन घेण्याची जी व्यवस्था लावलेली आहे ते, ते सगळं पाहून एक म्हणजे मन भरून येतं. या ठिकाणी आल्यानंतर निश्चित स्वरूपात एक प्रकारची आध्यात्मिक शांती मिळते, ऊर्जा मिळते. निश्चित स्वरूपात या ठिकाणी आल्यानंतर एक समाधान मिळतं. खरं तर असं म्हटलं आता ज्यांना ज्यांना अक्कलकोटला जाणं शक्य होत नाही किंवा वारंवार जाणं शक्य होत नाही, त्यासाठी श्री स्वामी समर्थांनीच ही निर्मिती केली असावी या ठिकाणी, यात काही शंका नाही. अशा पद्धतीच्या मठांविषयी आपण ब्रम्हांडनायक या विशेष मालिकेमध्ये माहिती आपल्याला देत राहणार. आपण पाहत आहात नंबर वन Nirdhar news.
दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
स्वामी भक्त दर्शक मायबाप, भाग दोन मध्ये या मठाविषयी शास्त्रशुद्ध आणखी माहिती श्री साळकर गुरुजी यांच्याकडून घेतली.
भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ.
आपल्याला कुणकवळे येथील श्री स्वामी समर्थ मठाचा पहिला भाग आणि दुसरा भाग कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आमच्या या नंबर वन निर्धार न्यूजला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हो, आपण पुन्हा भेटू श्री स्वामी समर्थाच्या आणखी एका मठामध्ये. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.